नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आम्ही चाललोय आता अ, मठात. तर तुम्हाला तुम्हाला दाखवतो आता आम्ही दत्ताचा मठ. अ, तर चला मग जाऊया. हे बघा, आता आम्ही चाललोय मठात. दत्त दत्त गुरुंच्या मठात चाललोय. आणि हे बघा, इथे मावशी आहे, पल्लू मावशी, स्वाती मावशी आहे, मामा आहे पुढे आणि पप्पा आहेत.
नमस्कार मित्रांनो, बोल ना.
हे बघा, श्रेया बघा कसं मागं बसली.
नाही नाही, आम्ही शाळेत जायचो चालत. ही बघा, ही खालची वाडी आहे आमची. आता आम्ही चाललोय बुवांच्या मठामध्ये, दत्ताचं मंदिर आहे तिकडे, तुम्हाला दाखवते. हे ओरा दाखव.
हे पायऱ्याने जाऊया ना, पायऱ्या जाऊया
कुठून जाऊया ना?
इकडून.
हा चल.
हे बघा, आता आम्ही उतरलोय. हे बघा.
हे बघ, इकडे वरती दाखव. हे बघा कसं मस्त आहे. हा
हा, किती भारी बांधलं ना आपण.
पहिला असं नव्हतं.
हे किती रान होतं.
आई यांचा फोटो काढा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत गावाला आणि गावचं वातावरण तुम्ही बघू शकता इकडे. आणि आता आम्ही आलो आहोत, दत्ताचं मंदिर आहे आणि मठ पण आहे. तर चला तुम्हाला आता मठाबद्दल माहिती सांगतो आणि आपण मठ बघूया, पहिले दर्शन घेऊया.
हम्म let's go.
चला
बघा इथे मामा.
<laughs>
ए, ते चिरमईचं घर कुठे? किती मान ह्या सगळा मोकळाच होता, पायरी फक्त वर होती ना.
हे बघा, आता इथे पायऱ्या आहेत.
चला आता इथून पायऱ्या सुद्धा चालू झाल्या आहेत. आपण एक एक पायरी चढूया आणि दत्त महाराजांचं नाव घेत पायरी चढूया. श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराजांचं नाव घेत घेत आपण एक एक पायरी पुढे चालायचं आहे. ही आमची मंडळी सगळी पुढे चालली आहे बघा.
हम्म, बोला.
पल्लवी आहे, ताई पण आहे आणि मधुरा दिसते आज पुढे बघा.
मठामध्ये चाललोय.
पिंटू मामा आहे, रिया रिया नाही आहे, श्रेया आहे बघा, देव पण आहे.
आणि हम्म पिंटू मामा आहे, दिऊ आहे, दिऊ पण आहे.
बघा इथे चपला काढायची आहेत.
आता इथे आपण काढू.
लय भारी केलं. खूप वर्षांनी हे अशी बसायची लोक हे करायला.
ही पालखी आहे आणि इकडे हे महाराज आहेत.
आणि हे बघ, हे महाराज आहेत ना. हम्म.
सरळ करा. एक एक आहे.
हो, जे जसे
हे बघा, या महाराजांची समाधी आहे इथे. त्यांनी समाधी घेतलेली इथे.
ही माईंची ना, माईंची हे बघ, तुम्ही इकडे दाखवा.
फोटो काढ मम्मी पप्पाचा.
त्यांना काय बरं नसतं. हे हे बघा, इकडे ही महा ही महाराजांची समाधी आणि ही इकडे त्यांची ही त्यांची हे बघा, ही अनुसया माई होत्या, त्यांची ही समाधी आहे.
होय, जरा वय जास्त आहे ना, नव्वद वर्ष आहे. जरा नाही नाही फिरून झोपले जात औषधाने.
इथे तुळस तुळस आहे लावलेली.
जरा परत कार्यक्रमाचे दोन चार दिवस हे होते ना, गडबड होती ना जास्त, गर्दी भरपूर.
जा पुढे दाखव ना. हे बघा, ही तुळस आहे इथे.
आता परत नऊला परत कार्यक्रम आहे, महाराज पुण्यतिथी नऊला.
ही माईंची समाधी आहे इथे.
तेव्हा कार्यक्रम काय
ते कोल्हापूरचं संगीत भजन आहे आमचं.
आणि दत्त जयंतीला ना मोठा उत्सव असतो इथे. तर कधी दत्त जयंतीला येणं झालं तर आपण तुम्हाला तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ शेअर करेन.
दे.
मग आता तूच दादा
होय.
हे बघा, श्री अंबादास राणे महाराज दत्त दरबार ट्रस्ट ट्रस्ट आहे, सांगोवाडी मठ.
हम्म.
तर तिथे तुम्ही बघू शकता नंदादीप सेवा. जर तुमच्याकडनं अलग अलग सेवा घडवून घ्यायची असतील ना.
आता सगळं फेसबुक लाईव्ह करतोय आता पुढच्या महिन्यात आहे पूर्ण सगळं सगळे कार्यक्रम वगैरे सगळे फेसबुकला लिंकला बघायला मिळणार सगळे.
हां, बरोबर. तर ही देणगी आहे त्याच्याबद्दल, म्हणजे कोणाला देणगी द्यायची असेल तर त्यांच्या हातून ती सेवा घडणार आहे. म्हणजे एक महिन्यावर एकशे पाच रुपये, पाचशे एक रुपये अभिषेक प्रतिपौर्णिमा असेल तर एकशे एक रुपये, असं अलग अलग हे कार्यक्रम राबवले जातात या निमित्ताने.
सगळं लाईव्ह कॅमेरे वगैरे जोडले आहेत लाईव्ह होणार.
हां ना.
हे बघा, पूर्ण खडक खडकामध्ये हे मंदिर आहे बघा, पूर्ण खडक आहे बघा. हे आमच्या लहानपणापासून आम्ही इथे जत्रेला यायचो. इथे दत्त जयंती साजरी होते मस्तपैकी. हे बघा, पूर्ण खडक आहे, पूर्ण खडकामध्ये हे मंदिर आहे. हे बघा किती मस्त खडक आहे.
होय, मुंबई. अजून पण आता ना.
आम्ही आम्ही ना इथे भडंग नाही, आम्ही आम्ही भडंग घ्यायचो आणि पडद्यावर पिक्चर बघायला खाली जायचो.
पुन्हा सांग.
नाही, समाधी दिवशी आहे तसंच.
ते बायगा माहिती आहे सुतारांचा बायगा, सरा, माया माया विचार नाही, पण एवढं जण होतं खाली. इथे गाडी गाडी आहे खाली.
हा हा हा, इथे थांबणार नाहीस ना आता?
हा अच्छा. नाही असं
थांबलं असतंस तर कोणती तरी मिळाली.
हा ना, हेच ना, पण जाऊन दे, दर्शन भेटला ना बस झालं. एवढं वीस वर्षात पहिलं दर्शन भेटला. हे सोनचाफ्याचं झाड आहे ना?
होय.
सोनचाफ्याचं झाड सगळीकडे आहे. हम्म. झालं ना दर्शन, मस्त छान वाटतं.
हम्म.
बघा तुम्ही मग.
पूर्ण डोंगर आहे, कडा आहे बघा, म्हणजे
एवढ्या पायऱ्या केल्या. आता पिंटू आरामशीर येऊन दे ढोरा बघून मग. नाही ग.
हे बघा, इकडे ना पूर्ण असं कडा आहे, पूर्ण जंगल आहे इथे सगळं पूर्ण.
तू पहिल्या पंक्तीत बसून घे. ए सोबा, आपण पहिल्या पंक्ती हे इकडे खाली आहे.
आणि इकडे ना पाटाचा पाटाचा ना पाट आहे खाली, मोठा पाणी आहे. त्या पाटाच्याच पाण्याची देवाला आंघोळ घातली जाते इथे, आपल्या दत्ताला आंघोळ घातली जाते. इकडे खाली पाट आहे तो. बघा किती सुंदर असा आमच्या कोकणातला दत्ताचं मंदिर आहे. आम्ही त्यांना मठ बोलतो.
आणि इथे सजावट पण केली होती
मठ आहे
हा,
कारण आता
दत्त जयंतीची.
दत्त जयंती.
दत्त.
तेव्हा इथे ना आम्ही ना लहानपणी दुकान असायची जत्रेला, आम्ही इथून सगळे असे जत्रेला दुकानं घ्यायची. इथं पडदा पिक्चर असायचा पहिला.
हम्म.
आता हे सगळं नवीन केलेलं आहे.
हे
आहे ना तिथे पहिलं.
एकदम घाटी आहे ना, त्याच्यामुळं आम्ही बोललो गाडी पुढे घेऊन जा, गेल्यानंतरच बसूया.
खरं काही बघा असे वळण आहे.
ए थांबशील.
हे बघा, आता मावशी सोबत आम्ही चाललोय त्यांच्या मंदिरात, म्हणजे विठ्ठलाच्या मंदिरात.
येतो ना. आमचं प्लॅनिंग, आम्ही घरी जात होतो, आमचं प्लॅनिंग बदलला.
हा, आम्ही घरी चाललो होतो.
मावशी म्हणजे आमची स्वप्नाने इथे भेटली. हे बघ, आम- आम्हाला ना आ, घरी जायचं होता, पण आता स्वप्नाली बोलली ते चला आमचं मंदिर नवीन दाखवतो तुम्हाला. मग आता आमचं प्लॅनिंग बदलला, तर आता आम्ही आरुळ्यात चाललेलो आहोत. चला तुम्हाला आम्ही तिकडे त्यांचं मंदिर नवीन दाखवतो.
आज आम्ही तुम्हाला सगळी मंदिरं दाखवतो.
हे बघा, ही शाळा आहे. इथे आम्ही ना शाळेमध्ये यायचो, या आरुळ्या शाळेमध्ये ल- लहान होतो तेव्हा आम्ही या शाळेत यायचो पहिले. नंतर मग आम्ही तिकडे त्या शाळेत गेलो, वैभववाडीमध्ये, सांगुळवाडीमध्ये, केंद्र शाळा सांगुळवाडी या शाळेत गेलो.
लांब झालो गेट तेल टाकायचं.
मंदिर परिसर पो पोचलो आहे आता परिसरामध्ये. आणि हे बघा मंदिर,
किती दर्शन
छान असं मंदिर आहे. विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे हे बघा.
हा हा ए बाय, बाहेरच्या लाईटी लाव, बाहेरच्या लाईटी लावू.
आतल्या होत. हे
मला पण.
ए, बस बस.
हा हो, गेलेलो आम्ही.
होय, बरं आहे, बरं आहे.
हे बघा, आता आम्ही सपना मावशीच्या घरी आलो.
मी बोलली मला मी बोललो काही.
ते बघ काय आहेत.
तू माझा व्हिडिओ काढू नको.
हा, हे बघा, ते मामा आहेत.
मला माहित, मला वाटलं तो व्हिडिओ.
हे बघा, आम्ही सपना मावशीकडे आलो आणि आता इथे सपना मावशी चाय बनवते.
एवढं तरी हवा लावू नाही बघ.
का मनी म्याव, ही बघा मनी म्याव
हा,
सरळ दाखव.
किती क्यूट आहे. ही बघा,
मनी म्याव.
चला मामा.
हा चला, बाय बाय, भेटू.
मन्या काय गेला आता मन्या सोडून?
ए म्हणे चल चल.
हे बघा,
चल राजू,
मान्या मान्या.
हे त्याला कोण चावलं होतं वाटतं ना इकडं तेव्हा हे झालं.
चावलेला म्हणजे या लागले.
हा,
ए जेव काय ना
चला.
हे बघा.
दाखव यांचं घर पण.
दादा चल वहिनी.
काय रे, श्वेता वगैरे येतं की नाही?
चल गे.
चला.
व्हिडिओ मध्ये व्हिडिओ
हे मामाने आवाज दिला कोणाला?
चला म्हणून सांगा की चला म्हणून. चला.
बघते तुमची व्हिडिओ सगळे बघते. मिरची मिरची बघितली आता करूच्या.
हा, करा करा.
कसे वाटतात व्हिडिओ आमचे?
छान छान बघते मी, आवड
साधे सोपे, साधे सोपे,
Thank you.
हे तर हे बघतात ना.
जे आहे घरात ते दाखवायचं नॉर्मल.
आता कालच ती ब- मिरची बघितली, म्हटले नाही मिरची घेऊ कवी, त्याच्यात बटाट्याची छान आहे.
चला मग.
चला चला.
हा हा.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल गावचा मठ, आमच्या गावचा मठ तुम्हाला दाखवलेला आहे. तर ओव्हरऑल हा व्हिडिओ कसा होता तो ज- जरूर कळवा. कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.